लाडकी बहीण योजनेत पहिल्यांदाच असा निर्णय घेण्यात आला. तर काय निर्णय घेण्यात आला सर्व काही सांगतो, काही टेन्शन घेऊ नका, घाबरू नका, सर्व काही सांगतो. अत्यंत जबरदस्त निर्णय, पहिल्यांदाच असा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, अत्यंत जबरदस्त अपडेट आहे सर्व लाडक्या बहिणींसाठी. तर व्हिडिओ पूर्ण बघा, सर्व काही सांगतो. आणि महत्त्वाचं म्हणजे तीन हजार रुपये वाटप, तीन हजार रुपये वाटप सुरू करण्यात आलेले आहे. लाडक्या बहिणींना आता तीन हजार रुपये मिळणार आहेत. जो फेब्रुवारीचा हप्ता आहे तो सुरू करण्यात येत आहे, त्या संदर्भात पण आपण अपडेट बघणार आहोत. तर कोणकोणत्या खात्यात, कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे ते पण सांगतो, काही टेन्शन घेऊ नका. परंतु एक जबरदस्त निर्णय, आतापर्यंत हा निर्णय घेण्यात आला नव्हता, तर आता नवीन हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर त्या निर्णय संदर्भात महत्त्वाची माहिती आहे ते पण सांगतो. आणि महत्त्वाचं म्हणजे तीन हजार रुपये आता थेट खात्यात तीन हजार रुपये जमा होणार आहेत, त्याबद्दल पण आपण माहिती समजून घेणार आहोत. काय माहिती आहे चला आता तुम्हाला संपूर्ण माहिती मी नीटपणे समजून सांगतो. आणि आज रोजीच्या ज्या काही महत्त्वाच्या अपडेट आहेत, महत्त्वाचे निर्णय आहेत ते सर्व आपण जाणून घेऊया. चला मग सर्व तुम्हाला आता सांगतो. तर माझ्या माता बहिणींनो, लाडकी बहीण योजना ज्या दिवसापासून सुरू आहे त्या दिवसापासून लाडकी बहीण योजनेसंदर्भात रोज काही ना काही बातम्या, काही ना काही अपडेट, काही ना काही नवनवीन नोटिफिकेशन, काही ना काही येतच आहे. आणि तुम्हाला सर्वप्रथम मीच अपडेट देत आहे. तुम्ही बघतच आहात, तुम्ही रेग्युलर आपले व्हिडिओ बघतात, तुम्हाला माहीत आहे. सर्वप्रथम तुम्हाला मी माहिती देत असतो, जी पण छोटी असो किंवा मोठी असो, माझ्याकडे जी माहिती आली डायरेक्टली मी तुम्हाला सांगत असतो. मग ती छोटी असो किंवा मोठी अपडेट असो, तुम्हाला डायरेक्टली मी सर्व सांगत असतो आणि आपल्या सिंपल गावरान भाषेत मी तुम्हाला सांगत असतो. म्हणजे तुम्हाला जी भाषा समजायला पाहिजे ना त्याच भाषेत मी तुम्हाला सांगत असतो, आपल्या एकदम सिंपल भाषेत. त्यामुळे तुम्ही एवढे जण आपले व्हिडिओ बघतात त्यामुळे तुमचं धन्यवाद. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा बरं, जरी तुम्ही लाईक केलं नसेल तर. चॅनलवरती नवीन असल्यास आपलं चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या. बघा आता लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत असा नवीन निर्णय घेण्यात आला नव्हता, परंतु आता जबरदस्त निर्णय घेण्यात आलेला आहे. तर तो निर्णय काय आहे ते समजून घेणं फार गरजेचे आहे. लाडकी बहीण योजनेत हा सर्वात मोठा निर्णय आहे आणि हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आज हा निर्णय घेण्यात आलेला आहे, त्याबद्दल आपण सर्व काही जाणून घेणार आहोत. आणि बघा आता भरपूर बहिणींना पैसे येत आहेत आणि भरपूर बहिणींना पैसे येणार नाहीत, त्याचं कारण काय आहे, काय महत्त्वाचे अपडेट आहेत आज रोजीच्या आणि तीन हजार रुपये वाटप संदर्भात सर्व काही डिटेल्समध्ये माहिती भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा फक्त. चला मग काय महत्त्वाचे अपडेट आहेत सर्व अपडेट मी तुम्हाला आता एक एक अपडेट सर्व सांगतो. चला मग अपडेट आपण आता जाणून घेऊया.
तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून पाच लाख महिला अपात्र झाल्याची माहिती महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी आधीच दिली आहे. बघा, पहिले पाच लाख बहिणी अपात्र झाल्या, राईट. अपात्र म्हणजे योजनेतून बाहेर, योजनेतून बाहेर पाच लाख बहिणी झाल्या. त्यानंतर त्यानंतर एवढी जबरदस्त अपडेट आली, सर्वात मोठा निर्णय घेण्यात आला, त्याबद्दल बघा आता माहिती. पहिले पाच लाख बहिणी अपात्र करण्यात आल्या आणि आता बघा काय निर्णय झालेला आहे. बघा, तर आता दहा लाख महिलांना अपात्र करण्यात येणार आहे. बघा, दहा लाख, पहिले पाच लाख करण्यात आलं होतं, आता दहा लाख बहिणी अपात्र होणार आहेत. सर्वात मोठी अपडेट आणि एक धक्कादायकच अपडेट आपण म्हणू शकतो, धक्कादायकच बातमी आपण म्हणू शकतो. तर बघा, आताच आलेली ही अपडेट आहे, तुम्हाला मी सांगत आहे. दहा लाख महिला अपात्र करण्यात येणार आहे आणि इन्कम टॅक्स खात्याच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांची तपासणी करण्यात येणार आहे. आता जे इन्कम टॅक्स खातं आहे ते इन्कम टॅक्स खातं आता लाडक्या बहिणींचं जे काही तपासणी आहे, महिलांची तपासणी करणार आहे आणि ज्या बहिणी पात्र असतील त्यांनाच योजनेचा लाभ भेटणार आहे आणि पुढे तो योजनेचा लाभ त्यांना चालू राहणार आहे. आणि ज्या बहिणी अपात्र झाल्या त्यांना पैसे मिळणार नाही, सिंपल आहे. बघ आता महत्त्वाची माहिती, तर अपात्रेच्या निकषानुसार आयकर विभागाच्या माध्यमातून खात्याची तपासणी करून महिलांना अपात्र केले जाणार आहे. दुसरीकडे राज्य सरकार या पाच लाख लाडक्या बहिणींकडून दिलेले पैसे परत घेण्याची तयारी सुरू केली आहे. प्रश्नचिन्ह आहे परंतु त्यावरती महायुती सरकारमधील काही मंत्र्यांनी सुद्धा अपात्र बहिणींचे पैसे परत घेण्यासंदर्भातील चर्चांना अप्रत्यक्ष दुजोरा दिला आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी निकषात न बसणाऱ्या लाडक्या बहिणींची नावं कमी करण्यात आले आहे असे सांगितले आहे. तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी अपात्र बहिणी स्वतः पैसे परत करायला तयार असल्याचे सांगितले आहे. बघा, ज्या बहिणी अपात्र होत आहेत त्या स्वतःहून पैसे परत करत आहेत अशी माहिती मिळत आहे. आणि एक माहिती अजून इथे काय मिळालेली आहे हे बघा, इथे या संदर्भात काय चर्चा आहे इथे बघा, उदय सामंत साहेबांनी काय म्हटलं आहे की ज्या बहिणी निकषात न बसणार आहेत त्या बहिणीचं जे नाव आहे ते इथून कमी करण्यात येत आहे. बघा, सर्वात मोठा हा निर्णय आहे, आतापर्यंत असा निर्णय घेण्यात आला नव्हता.
तर हा निर्णय आता घेण्यात आलेला आहे. जवळपास दहा लाख आकडा आहे, दहा लाख. आता मग या दहा लाख महिलांमध्ये कोणकोणत्या महिला आहेत नीटपणे समजून घ्या. ज्या बहिणींचं ज्या बहिणींचं अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न आहे त्या बहिणी आहेत. अजून पुढे काय महत्त्वाचे आहेत तुम्हाला माहिती संपूर्ण सांगतो. चला आता संपूर्ण त्याबद्दल अजून माहिती तुम्हाला क्लिअर करून सांगतो. तर ज्या बहिणींचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे त्या बहिणी या दहा लाखमध्ये येतात, म्हणजे अपात्र दहा लाखमध्ये. अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असेल तर योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर तुमच्या घरात सरकारी नोकरीत असेल कोणी तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. आयकरदाता असेल तरीही योजनेचा लाभ मिळणार नाही. चार चाकी गाडी असेल, वाहन असेल तरीही लाभ मिळणार नाही. तसेच अजून काय निकष आहेत, सरकारी नोकरी सांगितलं, हे एवढे निकष आहेत आणि हे निकष हमीपत्रात देण्यात आलेले आहेत. तुम्ही जेव्हा फॉर्म भरला होता लाडकी बहीण योजनेचा तेव्हा हे संपूर्ण निकष तुम्हाला तिथेच तुम्ही टिकमार्क करून ते ऑलरेडी सबमिट केलेले आहेत. तरीही काही बहिणी तरीही लाभ त्यांना मिळत होता. तर अशा दहा लाख बहिणींना आता अपात्र केलं जाणार आहे अशी माहिती मिळालेली आहे. आणि बघा, स्वतःहून काही बहिणी पैसे देखील परत करायला तयार आहे असं देखील सांगितलं जात आहे. बघा, एक दमदार माहिती, महत्त्वाची माहिती. आता यामध्ये भरपूर बहिणी अपात्र होणार आहेत, परंतु यामध्ये ज्या बहिणी पात्र आहेत, पात्र ओके, ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना आता हप्ता मिळणार आहे. तर हप्ता फेब्रुवारीचा हप्ता त्यांना मिळणार आहे, त्याबद्दल अपडेट आपण बघणार आहोत. काही टेन्शन नाही, टेन्शन घेऊ नका, सर्व सांगतो, आपल्याकडे सर्व माहिती आहे, सर्व सांगतो. पात्र बहिणींना आता पैसे येण्यास सुरुवात होणार आहे, त्याबद्दल पण माहिती मिळणार आहे. बरं, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा फक्त. चला त्याबद्दल तुम्हाला आता माहिती मी सांगतो. तर लाडक्या बहिणींनो, अत्यंत जबरदस्त अपडेट आहेत आज रोजीच्या. तर बघा, आता तुम्हाला जी मी माहिती देत आहे ना नीटपणे समजून घ्या, तुम्ही टेन्शन घेऊ नका बरं. ज्या बहिणी पात्र आहेत ना त्यांना काहीच टेन्शन घेण्याची गरज नाही, पात्र बहिणींना काहीच टेन्शन घेण्याची गरज नाही, तुम्हाला रेग्युलर हप्ते येतच राहतील. परंतु कोणाकोणाला समस्या येणार आहे, कोणत्या त्या दहा लाख बहिणी आहेत ज्यांना लाभ मिळणार नाही ते तुम्हाला मी सांगितलं, सर्व काही सांगितलं. म्हणजे दोन दोन योजनेचा तुम्हाला लाभ कसा मिळू शकतो, बरोबर आहे की नाही? त्यामुळे सरकार आता एकच योजनेचा तुम्हाला, एकतर तुम्ही जी योजना आहे ती योजना जी आहे लाडकी बहीण योजना किंवा एक दुसरी एक योजना, तुम्ही दोन दोन सरकारी योजनेचा जर लाभ घेत असाल तर तुम्हाला मिळणार नाही. आता ती एक संजय गांधी निराधार योजना जी आहे त्या योजनेचा पण काही बहिणी लाभ घेत होत्या आणि लाडकी बहीण योजनेचा पण लाभ घेत होत्या. तर अशा दोन दोन योजनेचा तुम्हाला लाभ मिळणार आहे. त्यामुळे सरकारने असं सांगितलं की तुम्ही कुठली तरी एकच योजनेचा लाभ घ्या.
म्हणजे जास्तीत जास्त पात्र बहिणींना याचा पैसा मिळेल. ओके, तर हे एक महत्त्वाची अपडेट होती. त्यानंतर आता पुढे बघा, पुढे महत्त्वाची माहिती आहे बरं, आता नीटपणे समजून घ्या. तर बघा पुढे जबरदस्त माहिती, सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे. बघा मी तुम्हाला आधीच सांगितलं की पात्र ज्या बहिणी आहेत त्यांना काहीच टेन्शन घेण्याची गरज नाही, त्यांना काहीच घाबरण्याची गरज नाही, कारण या पात्र ज्या सर्व पात्र महिला आहेत त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे. म्हणजे तुम्हाला लाभ चालूच राहणार आहे. ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना काहीच घाबरण्याची गरज नाही, काहीच टेन्शन घेण्याची गरज नाही. पुढे बघा, असेही तटकरे यांनी स्पष्ट केले आहे. तर पैसे परत घेणार असल्याने लाडक्या बहिणींमध्ये भीतीचे वातावरण आहे. आता काही बहिणी घाबरत आहे, ज्यां ज्या योजनेत अपात्र आहेत, जे निकषात बसत नाही त्या बहिणींनी पैसे घेतले, मग त्या बहिणींमध्ये भीतीचे आता वातावरण आहे. अनेक लाडक्या बहिणींना सरसकट लाभ मिळाल्याने एक मोठी रक्कम सरकारला परत करावी लागणार असल्याने सध्या काही लाडक्या बहिणी चिंतेत आहेत. तर आयकर विभागाकडून तपासणी करण्यात येणार असल्याने अनेक कुटुंब घाबरले आहेत. बघा आता असं सांगितलं जातं की जे आयकर विभाग आहे, इन्कम टॅक्स खातं आहे आयकर विभाग, हे बघा तुम्हाला जी माहिती माझ्याकडे आलेली आहे ती सांगत आहे बरं. हे बघा हे संपूर्ण अपडेट आलेलं आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. हे बघा आयकर विभागाकडून तपासणी होणार आहे असं सांगितलं जात आहे. त्यामुळे अनेक कुटुंब जे आहेत ते घाबरलेले आहेत. आता घाबरण्याचं काय कारण आहे सांगा तुम्हाला, काही बहिणी आता अपात्र आहेत, त्यांना योजनेचे पैसे मिळाले दहा हजार पाचशे रुपये त्यांना मिळाले सातव्या हप्त्यापर्यंत, सातव्या हप्त्यापर्यंत त्यांना सातव्या हप्त्यापर्यंत त्यांना दहा हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींना मिळाले. तर आता हे पैसे परत करावे लागेल का अशी चिंता त्यांना आहे. आता सरकार याबद्दल निर्णय घेईलच, काही टेन्शन घेऊ नका. सरकारने जरी ठरवलं की जेवढे तुम्हाला हप्ते मिळाले तर ते आम्ही परत घेणार नाही, परंतु यापुढे तुम्हाला लाभ देणार नाही, असा देखील निर्णय होऊ शकतो. नाहीतर जरी तुम्ही अपात्र असाल, निकषात बसत नसाल आणि तुम्ही तरीही योजनेचा लाभ घेतला असेल निकषाच्या बाहेर जाऊन, तर तुमच्यापासून पैसे परत पण घेऊ शकता, असं काहीतरी होईल आता निर्णय त्याबद्दल, आणि सरकार त्याबद्दल जी अपडेट आहे ती लवकरच देणार आहे. ओके, परंतु जवळपास इथे जो आकडा समोर आलेला आहे हे बघा, दहा लाख महिला अपात्र, तर दहा लाख महिला अपात्र होणार आहे याबद्दल माहिती समोर आलेली आहे. आणि इन्कम टॅक्स खातं जे आहे ते आता छाननी त्यांची तपासणी वगैरे सुरू आहे आणि ज्या बहिणी अपात्र असतील त्यांना आता फेब्रुवारीपासून हप्ता मिळणार नाही असं स्पष्ट होत आहे. चला आता महत्त्वाची माहिती समजून घ्या फेब्रुवारी हप्त्यासंदर्भात.
हे बघा, आता तुम्हाला मी सांगितलं कोणाला लाभ भेटणार नाही. दहा लाख बहिणींना लाभ भेटणार नाही. दहा लाख बहिणी ज्या आहेत, दहा लाख बहिणी, तर या दहा लाख बहिणी अपात्र होणार आहेत. याबद्दल मी तुम्हाला सर्व काही सांगितलं. आतापर्यंतचा हा सर्वात मोठा निर्णय आहे. पहिले पाच लाख बहिणी अपात्र सांगितले जात होत्या, आता दहा लाख हा आकडा सांगितला जात आहे. आता महत्त्वाची माहिती समजून घ्या. आतापर्यंत तुम्हाला सात हप्ते मिळालेले आहेत, राईट. सात हप्त्याचे तुम्हाला पैसे किती मिळाले आहेत? दहा हजार पाचशे रुपये. आता तुमच्या खात्यात तीन हजार रुपये येणार आहेत. आता हे तीन हजार रुपये कोणाला भेटणार आहेत नीटपणे समजून घ्या. आता बघा, फेब्रुवारीचा हप्ता सुरू होत आहे, फेब्रुवारी. तर हा फेब्रुवारीचा जो हप्ता असणार आहे हा पंधराशे रुपयेच तुम्हाला भेटणार आहे, पंधराशे रुपये. परंतु काही बहिणींना हा तीन हजार रुपये भेटणार आहे. तर कसं ते समजून घ्या. तर काय झालं, तर जेव्हा जानेवारीचा हप्ता आला, जानेवारीचा हप्ता आला पंधराशे रुपये, तर हा जानेवारीचा जेव्हा पंधराशे रुपये आले तेव्हा काही बहिणींना हे पंधराशे रुपये आले नव्हते. पात्र असून पण त्यांना हे पंधराशे रुपये आले नव्हते, कारण त्यांचं आधार कार्ड बँक खात्याशी तेव्हा लिंक नव्हतं, त्यामुळे त्यांना तो जानेवारीचा हप्ता मिळालेला नाही. त्यामुळे आता हा जो फेब्रुवारीचा हप्ता आहे पंधराशे रुपये, त्यासोबत त्यांना जो राहिलेला त्यांचा जानेवारीचा हप्ता आहे तो पण मिळणार आहे. म्हणजे राहिलेला जानेवारीचा हप्ता पंधराशे रुपये आणि हा फेब्रुवारीचे पंधराशे रुपये, असे टोटल तीन हजार रुपये काही बहिणींना येणार आहे. काही बहिणींना तीन हजार रुपये येतील, तर तीन हजार रुपये येतील, तर काही बहिणींना पंधराशे रुपये फेब्रुवारीचा हप्ता येणार आहे. ज्यांना तीन हजार रुपये येतील तर त्यांचे मागील जानेवारीचे पैसे त्यामध्ये ॲड केलेले असतील, म्हणजे जे राहिलेले पैसे आहे तुमचे जानेवारीचे ते पण तुम्हाला मिळतील फेब्रुवारीच्या हप्त्यासोबत, म्हण-, म्हणून तुम्हाला तीन हजार रुपये ते मिळतील. ओके. आणि ज्या बहिणींना पंधराशे रुपये मिळतील त्यांना म्हणजे पहिले सर्व हप्ते मिळालेले आहेत, ज्यांना संपूर्ण हप्ते मिळाले आहेत त्यांना पंधराशे रुपये फेब्रुवारीचे येणार आहेत. आणि ज्यांना जानेवारीचा हप्ता मिळालेला नाही, ज्यांचा जानेवारीचा हप्ता थांबलेला आहे तर तो या फेब्रुवारीच्या हप्त्यासोबत मिळू शकतो. आलं लक्षात? तर त्यांना तीन हजार रुपये मिळू शकतात, काही जणांना पंधराशे रुपये मिळू शकतात. झालं तुमचं संपूर्ण अपडेट तुम्हाला कळाली? ठीक आहे. आता नीटपणे समजून घ्या हा फेब्रुवारीचा हप्ता केव्हा भेटणार आहे. तर हा जो फेब्रुवारीचा हप्ता आहे ना, हा फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला, अ, पंधरा ते वीस फेब्रुवारी दरम्यान भेटणार आहे. पंधरा किंवा वीस फेब्रुवारी दरम्यान हा हप्ता वाटप या संदर्भात होणार आहे. लक्षपूर्वक ऐका, पंधरा फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी दरम्यान तुम्हाला, अ, फेब्रुवारी महिन्याचा हप्ता, आठवा हप्ता मिळणार आहे. ओके, ठीक आहे. मग सर्व माहिती तुम्हाला समजली. आणि जरी निर्णय झाला तर तुम्हाला गॅस सिलेंडरचे आठशे रुपये देखील मिळू शकतात. तर अशी अपडेट सध्या मिळत आहेत. आणि दहा लाख बहिणी अपात्र होणार आहेत, अ, ती पण अपडेट आपण बघितली. हे बघा, दहा लाख बहिणी अपात्र होणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे इन्कम टॅक्स खातं जे आहे ते तपासणी करत आहे महिलांची. ज्या बहिणी अपात्र असतील त्यांना अपात्र केलं जाणार आहे आणि पात्र बहिणींनाच आता यापुढे लाभ मिळणार आहे, पैसे मिळणार आहेत. ओके, ठीक आहे. ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना घाबरण्याची काहीच गरज नाही, सर्वांना लाभ भेटेल, पात्र बहिणींना सर्वांना लाभ भेटणार आहेत. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत जबरदस्त अपडेट होती.
माझ्याकडे जी पण माहिती आली ना ते सर्व तुम्हाला सांगून मी देतो. छोटे असो किंवा मोठे असो, आपल्या सिंपल गावरान भाषेत मी तुम्हाला अपडेट देऊन देतो. ठीक आहे, मग ladki bahini yojana किंवा इतर योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगतो. तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. चला मग भेटू पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.